नमस्कार मंडळी, आता आपण आपला वरचा स्वच्छ हौद धुवून घेऊया. हा बघा, आमचा हौद घाण झालेला आहे. आता हे पाण्यात उतरलोय मी आणि आता मी ते जे पाणी आत जाते नळानं ते आधी तोंड बंद करायला लागतात, नाहीतर त्याच्यात घाण कचरा जाऊन नळामध्ये बसला तर नळा अडकून बसतात पाणी, मग पाणी येत नाही. आता आणि पाणी नाही आलं की मग सगळे कॉक काढायला लागतात आणि परत रिपेअर करायला लागते. मग ते डबल काम करण्यापेक्षा त्याच्यामध्ये ते बोळा घालायचा. आता आम्ही स्वच्छ हौद घासून घेऊया. हे घासायला लागले हौद. आता हे सगळं वरनं घासायचं स्वच्छ आणि हे झालेलं आहे सगळं घाण पाणी. आता दसरा ब दे दसऱ्यात आता देव बसणार, त्यामुळं पंधरा दिवस जे असतात पितृपक्षाचे, त्या दिवसात म्हाळाच्या महिन्यात सगळं स्वच्छता चालू असते. मग आता काम आपण हौदापासून करूया, पाण्यापासून करूया आणि हे सगळं तळाचं पण घासून घ्यायचे स्वच्छ. हे जे निम्म पाणी काढून टाकलं होतं घाण, ते आता तळाचं थोडं राहिले ते बी घाण सगळं काढून घासून घेतले. हा आहे निसर्गाचा फोटो व्हिडिओ आणि हे सगळं पाणी आता परत निसर्गाकडे चाललेलो आहे आपण. हे आहे नारळाचं झाड जे शेजाऱ्यांचं आहे आणि इथं आपण सुपलीनं सगळं बकेटात पाणी काढून गटरीत टाकायचं आहे. हे पाणी सगळं रिकामं केलंय आणि हा झाला स्वच्छ हौद, एकदम चमचम, एकदम चमचम. तर आता आपण बघूया ह्या स्वच्छ हौदाचं परत हे काढायचे बोळे आणि तिथं घाण गेली का बघायचं, म्हणजे पुढं पाणी व्यवस्थित स्वच्छ येते, नळामध्ये अडकत नाही. आणि हे आले आठ वाजता पाणी. आमच्यात आठ वाजता पाणी येते. पाणी यायच्या आत सगळं स्वच्छ काम झालं. टेन्शन आलं होतं की आता पाणी आलं अचानक तर हौद धुणार कसा, म्हणून पटपट पटपट घासून घेतला आणि आता हौद आमचा स्वच्छ झालेला आहे. स्वच्छ पाणी येत आहे आणि हे स्वच्छ पाणी आता आम्ही वापरणार आहे. तुम्ही पण दर पंधरा दिवसाला हौद धुवा. बायकोनं मस्तपैकी कॉफी करून दिलेली आहे, ती मी कॉफी पित आहे आणि कामाला लागत आहे. आता हे स्वच्छ पाण्यामध्ये जो कचरा पडलेला असतो तो काढून टाकायचा आहे. हा बघा, टोपलीतनं कचरा गटरीत टाकलेला आहे. आता हे सगळी घाण वर आहे ते सगळं काढायचं आणि झाकून ठेवायचा हौद आणि वापरायला घ्यायचा. मग आता हे आता ही भाजीची गाळण आणली मी आणि आयडिया केली की ह्याच्यातनं काढायची घाण, म्हणजे पाणी पण वाया जात नाही. हे झाला स्वच्छ हौद. अशा तऱ्हेनं मला सबस्क्राईब करा, चांगली लाईक करा, चांगले कमेंट टाका. तुमच्यासाठी मी चांगले चांगले व्हिडिओ पाठवली जात जाईन जे तुमच्या उपयोगी पडतील. हौद कसा स्वच्छ धुवायचा ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे आले पाणी आणि बायकोनं परत चहा दिलाय. Thank you.